कर्जबाजारी शेतकऱ्याने संपवली जीवनयात्रा. chikhli तालुक्यातील शेगाव आटोळ येथील घटना, विषारी औषध केले प्राशन. chikhli तालुक्यातील शेतकरी आत्महत्येचा उद्रेक सुरूच असून दुष्काळी परिस्थितीत व सततच्या नापिकीमुळे chikhli तालुक्यातील शेळगाव आटोळ येथील कर्जबाजारी शेतकरी रामहरी भिकाजी अंभोरे वय वर्षे 50 यांनी विषारी औषध प्राशन करून आपली जीवनयात्रा संपवली. त्यांच्यावर विदर्भ ते कोकण ग्रामीण बँकेच्या chikhli शाखेचे 89,000 रुपयांचे कर्ज होते. तसेच शेतीसाठी त्यांनी किरकोळ स्वरूपात हातउसने कर्जही घेतले होते. तसेच त्यांच्यावर खाजगी वित्त संस्थांचेही कर्ज होते. हे कर्ज फेडता न आल्याने नैराश्यातून रामहरी अंभोरे यांनी आपली जीवनयात्रा संपवली. त्यांच्या पश्चात पत्नी, 2 मुले व वृद्ध आई असा आप्त परिवार असून या घटनेमुळे शेळगाव आटोळसह परिसरात हळहळ व्यक्त होत आहे.